श्रीराम. परमचैतन्य काणेमहाराज बेळगाव यांची प्रवचनं गुरुदरबार सेवा मंडळाने प्रसिद्ध केली आहेत. त्या प्रवचनांचे लेखक श्रीयुत वसंतराव गोखले. दिनांक 15 ऑगस्ट 1967. नाममहिमा. आज आपण नामावरच दोन शब्द बोलणार आहोत. नामाशिवाय जगात बोलण्यासारखं काही नाही. कितीही बोललं तरी ते थोडंच आहे. कर्माची सुरुवात नामानेच होते. कुठलंही कर्म आरंभ करायचं म्हणजे ओम केशवाय नमः म्हणून सुरुवात होते. कलियुगात घ्यायला, करायला, बोलायला सोपं म्हणून जर काही असेल तर ते नामच आहे. सर्व साधू संतांनी नाम घ्या, नाम घ्या असंच कंठशोष करून सांगितलंय. इतर कोणतीही व्रतवैकल्य करताना संकल्प करावा लागतो. नामाला मात्र कोणताही संकल्प नको आणि विकल्पही नको, काही नको. श्रद्धा ठेवून विश्वासानं मात्र ते घेतलं पाहिजे. परंतु इतकं सोपं असूनही मनुष्य ते घेत नाही. संसारात अनंत अडचणी असूनही तो संसार आवडीने करतो. संसार याचा अर्थच मुळी संस्कृती म्हणजे ये जा असा आहे. संसार करू नका असं संत सांगतच नाहीत. उलट संसारच परमार्थमय करा म्हणजे नीटनेटका होईल असं ते सांगतात. हा संसार सागर तरून जाण्यासाठी नामनौकाच उपयोगी पडते. संसार सागर, भवारण्य वगैरे अनेक उपमा याला दिल्यात. परंतु कर्माप्रमाणे सर्व घडत असतं. जीव जन्माला येतो तो प्रारब्ध कर्मानेच येतो. पूर्वकर्माने तो जर अध्यात्ममार्गी असला तर त्याला चटकन नामाची गोडी लागते. उलट जर तो भोग घेण्यासाठी आलेला असेल तर तो भोगातच रमतो आणि नामाकडे लक्षच देत नाही. तेव्हा श्रद्धायुक्त अंतःकरणाने नाम घ्यावं. आपल्याला आवडेल त्या देवतेचं नाम घ्यावं. अग्नीवर जरी चुकून पाय पडला तरी तो जसा भाजणारच, त्याप्रमाणे कळून घ्या अगर न कळत घ्या, नामाचा उपयोग हा होणारच. परंतु लोक काही नाम घेत नाहीत, का तर म्हणे वेळ मिळत नाही. मग आमचं म्हणणं असं की नाम घ्यायला जर वेळ नसेल तर आमच्याकडून मागून कशाला घेतलं? बरं होत नसेल तर आमचं आम्हाला परत करा. तुम्हाला धनवान करावं म्हणून नामधन दिलं, पण त्याचा परिणाम तर काहीच दिसत नाही. नामधन हे सर्वश्रेष्ठ धन आहे. कुबेराच्या जवळचा पैसा संपेल एक वेळ, पण नाम हे कधीही न संपणारं आहे. त्याला बँका नाहीत. जो नाम घेतो त्याच्याजवळच ते सुरक्षित राहू शकतं. राजा देखील ते हिरावून घेऊ शकत नाही. संपत्तीही कर्मानी येते, पण नाम हे मात्र वाढवल्यामुळेच वाढतं.
मनुष्याला लगेच प्रचिती यायला हवी असते. नाम घेऊन तो थकतो आणि प्रचिती नाही म्हणून सोडून देतो. पूर्वजन्मांच्या पुण्याईनुसारच जन्म कुठे घ्यायचा हे ठरवलं जातं आणि त्या फळांचा उपभोग घेण्यासाठी तिथे जन्माला पाठवलं जातं. नामाने हे सगळं कळतं. नामाने भूत, भविष्य, वर्तमान सगळं कळू शकतं. परंतु त्यासाठी निष्ठेने नाम घेतलं पाहिजे. एखादा दिवस घेतलं आणि सोडून दिलं असं करून चालत नाही. समर्थांनी एकाला नाम दिलं. तो नाम घेऊन कंटाळला आणि समर्थांना म्हणाला, एवढं नाम घेतलं तरी काही उपयोग होत नाही, तेव्हा नाम परत घ्या. समर्थांनी त्याला गंगेच्या पाण्याने खुळखुळून चूळ भरायला सांगितलं आणि मला नाम नको असं म्हणून खडकावर चूळ टाकायला सांगितली. त्यांनी तसं केल्यावर दगडावर नामाची अक्षरं उमटली आणि तो मनुष्य मुका झाला. मग तो समर्थांची प्रार्थना करायला लागला आणि पुन्हा नाम द्या म्हणायला लागला. परंतु एकदा नाम परत घेतल्यावर पुन्हा कसं देता येणार? आता आम्ही काही करू शकत नाही असं समर्थांनी सांगितलं. आम्ही म्हणतो नाम घेता येत नसेल तर परत द्या आमचं आम्हाला. तुम्ही मुके होणार नाही याची हमी आम्ही घेतो. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी असं संत सांगतात. अखंड नाम घेतलं तर चित्रगुप्त पुण्याची नोंद करताना थकतो. धनवान होण्यासाठीच सद्गुरूंनी नामरूपी धन दिलेलं असतं. नामानी वैरभाव वाढण्याऐवजी प्रेम वाढवलं पाहिजे. नाम म्हणजेच प्रेम. तेव्हा प्रेमाने जर ते घेतलं तर शतपटीने वाढेल. खरं सुख म्हणजे वस्तुतः नाम हेच आहे की ज्याच्यामुळे कालचक्र तुटून परमेश्वराची प्राप्ती करून घेता येते. जो नाम घेऊन नामी होतो तिथे काल म्हणजे यम यायला घाबरतो. आपण जे करतो तेच नाम समजा. कार्यात नाव घ्या म्हणजे सर्व संसारच रामरूप होईल. संसार हाच परमार्थ स्वरूप समजून केला तर उत्तम होईल. मी मालक नसून फक्त कारभारी आहे अशा वृत्तीने संसार केला तर तो फलद्रूप होईल. संसारात राहूनही जन्ममरणाची परंपरा तुटते. म्हणून नाम घेऊन पाहायला पाहिजे. साधं डॉक्टरचं औषध घ्यायचं तर ते निदान 4 दिवस तरी घ्यावं लागतं. मग जन्ममरणाचा रोग दूर करणारं नाम त्या दृष्टीने नको का घ्यायला? औषध घ्यायचं म्हणजे पथ्य सांभाळायला हवीत. जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी तेणे पथ्ये सांभाळावी असं भवसागरातून पार झालेले संत महात्मे सांगतात. औषध घेताना डोळे मिटून औषधम जान्हवी तोयम वैद्यो नारायणो हरे असं म्हणून घ्यायचं अशी पूर्वीची पद्धत होती. कारण डोळे हे भगवंत रूप नसून विषयांच्या आसक्तीमुळे विषमय असतात. मग ती विषारी दृष्टी औषधावर पडल्यावर औषधाचा गुण कुठून येणार? तेव्हा आमचे डोळे जोपर्यंत भगवंताचं राहण्याचं ठिकाण झालेले नाहीत तोपर्यंत डोळे मिटून नाम घेणंच योग्य.
मनुष्य संकटाला घाबरतो. वास्तविक सगळी संकटं नामानी दूर होतात. सर्वात मोठं संकट कोणतं वाटतं तर मृत्यूचं. परंतु नाम हे अमृत आहे. ते घेतलं तर मृत्यूची भीतीच कुठे राहिली? आणि मग तेच अमृत सगळे रोग दूर नाही का करणार? इतकं नाम श्रेष्ठ आहे. आणि नाम श्रेष्ठ म्हणून आत्माराम श्रेष्ठ. आत्माराम हाच पांडुरंग. पांडुरंग म्हणजे शुद्ध सत्वगुण. सगळी उत्पत्ती अष्टधा प्रकृतीपासून आहे. त्यापासून 3 गुण आणि त्यातूनच पंचमहाभूत अशी एकूण 16 तत्व झाली. त्यांना एक एक स्वर आहेत. तेच अ आ पासून 16 स्वर होतात. 36 व्यंजनं आणि 16 स्वर मिळून 52 मातृका होतात. या शरीरात 6 चक्रात या सगळ्यांचा समावेश करून बसवलंय. असं हे 52 कशी सोनं आपल्याजवळच आहे. त्याचा रक्षक ओंकार हेच जगाचं कारण आहे. वर्णानाम ब्राह्मणो गुरुः असं शास्त्रवचन आहे. म्हणजे ओम हा ब्राह्मण सर्व अक्षरांचा गुरु आहे. म्हणजे नाम हेच गुरु आहे. ब्राह्मणाची व्याख्या देखील अशी आहे की संस्कारात द्विज उच्यते आणि ब्रह्मजानाती इति ब्राह्मणः. नुसता ब्राह्मण कुलात जन्म झाला म्हणजे ब्राह्मण होत नाही. संस्कारहीन ब्राह्मण हा अतिशूद्र ठरतो. 12 वर्षांपर्यंत मुंज न झाली तर त्याला व्रात्य म्हणतात. मग मुंज करता नाही येत. मग त्यासाठी व्रात्यस्तोम विधी सांगितला आहे. परंतु वरून खाली आलेल्याला पुन्हा वर चढवणं फार कठीण. कर्मदरिद्री जीवाला येजा भोगावी लागते. ऊर्ध्व गच्छन्ति सत्वस्थ अधो गच्छन्ति तामसः असं शास्त्र सांगतं. नामाने उत्तरपंथ मिळू शकतो. ज्यांनी अखंड नामाने भगवत स्वरूप हृदयात अखंड साठवलेलं असतं अशा संत विभूतींना काळ बांधू शकत नाही. ते इच्छामरणी असतात. त्यांची काया म्हणजे शरीरसुद्धा इतरांना पाहायला मिळत नाही. तुकारामांनी इंद्रायणीत प्रवेश केला. आधुनिक पंडित त्याला आत्महत्या म्हणतात. परंतु संत मंडळी देहभाव टाकून देऊन आधीच आत्महत्या केलेले असतात. मन हे पाण्यासारखं आहे, तेव्हा ते स्वच्छ करून त्यांनी पाण्यामध्ये मिळवून दिलेलं असतं. मग राहिलेला देह पंचमहाभूतात विलीन करून संत आपलं चैतन्य पांडुरंग स्वरूपी विलीन करून टाकतात. मृत्यूच्या स्वाधीन न होता त्यांनी आपण होऊन देह ठेवल्यामुळे चैतन्य स्वरूपात ते कायम वास्तव्य करून असतात आणि ज्ञानवानांना त्यांची दर्शनं होतात. इच्छा असेल तेव्हा ते मूळ स्वरूपातून बाहेर येऊ शकतात. मनुष्याला घरातून बाहेर पडायला कुणाचा मज्जाव असतो का? बाहेरचं काम आटोपून तो पुन्हा घरी येतो, तसंच हे. नाथ महाराजांनी सुद्धा जलातच प्रवेश केला. पाणी हेच ज्याचं स्थान, त्या आदिशेषाकडे जर जायचं असेल तर जलप्रवेश करावा लागतो.
स्थूलावर वामनाची सत्ता आहे आणि विश्वावर भगवंताची सत्ता आहे. तुकाराम महाराजांना न्यायला विमान आलं असं म्हणतात, पण मग ते इतरांना कसं बरं नाही दिसलं? त्याचं कारण असं की विमान म्हणजेच विशेष मानाचं ठिकाण. अशा ठिकाणी महाराज गेले. तुकारामांच्या मूळच्या अभंगात असं वर्णन नाही, नंतरच्या लोकांनी ते त्यात घुसडलंय असं वाटतं. देवांचं वर्णन करताना असा कसा देवाचा देवबाई ठकडा, देव एका पायाने लंगडा असं वर्णन संतांनी केलंय. हा देव एका पायाने लंगडा का? त्याचं कारण असं की मूळ परमेश्वर एकी एकच आहे. देवाला मुळात हातपाय नाहीतच. तो एकटा म्हणजे एक पाय त्याला आहे, परंतु त्याने मायेचा स्वीकार केल्यामुळे एक मुख्य आणि मायेचा अर्धा पाय मिळून तो दिडका झाला, त्यामुळे लंगडा म्हटलंय. त्याच एकाला सहस्र नावे दिली आहेत. सहस्रनामामध्ये कोणी एक म्हणता होत असे सार्थक असा नामाचा महिमा आहे. नामदेवांनी अखंड नाम घेतलं आणि त्यामुळे प्रत्यक्ष पांडुरंग त्यांच्याशी बोलत असे, परंतु संत परीक्षेत ते उतरले नाहीत, कारण सर्व ठिकाणी असलेलं आत्मस्वरूप त्यांनी जाणलं नव्हतं. संतांनी नामदेवाला कच्चा ठरवलं तेव्हा रडत रडत नामदेवाची स्वारी पांडुरंगाकडे आली. नामदेव म्हणाले, मी तर तुझ्याशी बोलतो, चालतो, तुझी एवढी भक्ती करतो, मग मी कच्चा कसा? पांडुरंग म्हणाले, तुझी भक्ती खोटी नाही, पण संतांचं म्हणणं देखील त्रिकालाबाधित सत्य आहे. नामदेवांना आणखीनच वाईट वाटलं. ते म्हणाले, मग मला पक्का कर. त्यावर पांडुरंग म्हणाले, तुला फक्त इथे म्हणजे दगडातच पांडुरंग दिसतो, माझ्याशिवाय दुसऱ्या देवाला तू मानित नाहीस. तो दिसण्यासाठी गुरुच पाहिजे, त्याशिवाय तुला पूर्णता येणार नाही. मला मात्र तू कच्चा नामदेवच हवा आहेस, कारण पक्का झाल्यावर मग तू माझ्याकडे येणार नाहीस. नंतर भगवंतांनी नामदेवाला विसोबा खेचरांकडे पाठवलं. नामदेवांची आणि विसोबांची भेट शिवमंदिरात झाली. विसोबांचे पाय शंकराच्या पिंडीवर होते आणि पायातल्या चपलातून पिंडीवर तेल गळत असलेलं नामदेवांनी पाहिलं. तेव्हा नामदेवांना राग आला आणि शंका उत्पन्न झाली. पण पांडुरंगांनी सांगितलं असल्याने त्यांनी विवेक केला आणि पिंडीवरचा पाय बाजूला घेण्याची विसोबांना विनंती केली. विसोबा म्हणाले, वृद्धत्वामुळे मला आपले पाय उचलून ठेवण्याचीही शक्ती नाही, तेव्हा तूच पाहिजे तर माझे देवावरचे पाय बाजूला उचलून ठेव. त्याप्रमाणे नामदेवाने त्यांचे पाय उचलून बाजूला ठेवले. तो काय, जिथे पाय ठेवावे तिथे एक एक महादेवाची पिंडी दिसू लागली. तत्काळ त्यांना प्रत्येक ठिकाणी शंकराचं स्वरूप कसं आहे ते कळून चुकलं आणि त्यांनी विसोबांचे पाय धरले. त्याबरोबर नामदेवाचं अज्ञान जळून गेलं आणि तो पक्का झाला.
पुढे भगवंतांनी नामदेवाची परीक्षा घेण्यासाठी कुत्र्याचं रूप घेतलं आणि नामदेवाची रोटी पळवली. तेव्हा नामदेव तुपाची वाटी घेऊन कुत्र्याच्या मागे धावले आणि म्हणाले, देवा, रोटी कोरडी आहे, त्याला तूप लावू दे, मग खा, नाहीतर पोट दुखेल. हे ऐकताच भगवंतांनी प्रसन्न होऊन दर्शन दिलं आणि म्हणाले, आता मात्र तू खरंच पक्का झालास. तेव्हा सर्वांनी नाम घेऊन याची प्रचिती घ्यावी. चहुवर्णा नामाधिकार, नामी नाही लहान थोर, असा सर्वांना नामाचा अधिकार आहे. संतांनी जरी ते नाम कुठेही कसंही घ्यावं सांगितलं असलं तरी आपण मंगल होऊन नाम घ्यावं. नामाला शौच अशौच नाही ही गोष्ट खरी, पण ज्याप्रमाणे स्नानाशिवाय आपण भोजन करत नाही त्याचप्रमाणे नामासाठी शुद्धी असावी. चिरभूत होऊन मगच नाम घ्यावं. अज्ञानावस्था आहे तोपर्यंत बाह्यबंधनं पाळलीच पाहिजेत. कर्ममार्गाने चित्तशुद्धी होते. नाममार्ग हाच कर्ममार्ग आहे. याच देही याची डोळा, पाहीन मुक्तीचा सोहळा, हे साधायचं तर नाम अवश्य घ्यायला हवं. ते घेऊन त्याचा उपयोग करून कृतार्थ व्हा. संतांनी आधी अनुभव घेऊन मग सांगितलंय. असो, तेव्हा सर्वांनी नाम घेऊन त्याचा अनुभव घ्या आणि नामाच्या स्मरणात अखंड रहा. जानकी जीवन स्मरण जय जय राम.